नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज अतिशय हेल्दी टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे मिक्स डाळ डोसा. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर मी आजची जी रेसिपी आहे अगदी डाळ आणि तांदूळ भिजवण्यापासून पीठ बनवण्यापासून सर्व डिटेल रेसिपी शेअर केलेली आहे. तर रेसिपीचा व्हिडिओ जो आहे तो थोडा मोठा झाला आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी डोसा आणि सांबार या दोन्ही रेसिपी शेअर केलेल्या आहेत आणि बॅटर बनवण्यासाठीचं जे साहित्य आहे तर त्याचं प्रमाणही मी अगदी मेजरमेंटनं परफेक्ट मेजरमेंट देऊन सांगितलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर एका भांड्यामध्ये मी सर्व डाळी आणि तांदूळांचं मिश्रण काढून घेणार आहे आधी. तर त्यामध्ये 2 कप इतके तांदूळ घेतलेत. त्यानंतर अर्धा कप उडदाची डाळ आहे, अर्धा कप मूग डाळ आहे आणि अर्धा कप हरभरा डाळ आहे. तर आपण जितके तांदूळ घेणार आहेत तितक्यात सर्व डाळी एकत्र करून घेणार आहे. म्हणजे 2 कप तांदूळ आहेत तर त्यासाठी 2 कप डाळी घेणार आहे. तर सर्व डाळी एकत्र मिक्सचर करून घेणार आहे. तर त्यामध्ये अर्धा अर्धा कप मूग डाळ, उडीद डाळ आणि हरभऱ्याची डाळ आहे असे 1.5 कप आणि उरलेला जो अर्धा कप आहे त्यामध्ये पाव कप मसूर डाळ आहे आणि पाव कप तुरीची डाळ आहे. त्याच्यानंतर 1 चमचा मेथी दाणे टाकलेत. मेथी दाण्यांमुळे पीठ आहे तर ते खूप छान पद्धतीने फर्मेंट होतं. तर हे सर्व मिक्सचर आहे तर ते हाताने आधी मिक्स केलं, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर 2 भांड्यामध्ये काढले, कारण डाळी ज्या आहेत तर त्या फुगून वरती येतात, त्यामुळे ते मिश्रण आहे तर ते त्या एकाच भांड्यामध्ये नाही पुरणार आहे. तर त्यासाठी मी पातेल्यात पण थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि हे साधारणतः एक 5 तास इतकं भिजत घातलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही 5 तासानंतर मिश्रण जे आहे तर त्यातल्या डाळी चांगल्या फुगलेल्या आहेत आणि हाताने अगदी सहजपणे तुटल्या जातात. तर त्यातलं थोडंसं मिश्रण आहे तर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे. तर आधी मी त्यातलं पाणी काढून घेतलं होतं, तर खूप जास्त पाणी ॲड न करता अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे, कारण एकाच मिश्रणापासून आपल्याला जर वेगवेगळे पदार्थ करायचे असतील तर आपल्याला पाणी थोडं कमीच वापरायचं आहे, कारण इडलीसाठी जे पीठ आहे किंवा इडलीसाठी जे बॅटर आहे तर त्याची कन्सिस्टन्सी वेगळी असते तर डोशासाठीची वेगळी असते. त्यामुळे मी पाणी सुरुवातीला बिलकुल वापरलं नाही, नंतर एक 2-3 चमचे इतकंच पाणी ॲड केलं आहे. आणि हे जे बॅटर आहे तर तुम्ही बघू शकता अतिशय चांगली अशी पेस्ट झाली आहे त्याची. आणि ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे, कारण काय होतं जेव्हा पीठ फुगतं तर ते भांड्यामधून खाली पडण्याची शक्यता असते. तर त्यासाठी मी ते एक भांडं जे आहे पीठ काढण्यासाठी तर ते मोठं घेतलेलं आहे, पातेलं मोठं घेतलेलं आहे. आणि थोडं थोडं करून आपल्याला हे सर्व जे बॅटर आहे तर ते वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी मीठ, सोडा बिलकुलही वापरलेला नाही आहे. सोडा न वापरता पण आपलं हे जे बॅटर आहे तर ते खूप छान फुगणार आहे. तर थोडं थोडं करून मी सर्व जे बॅटर आहे तर ते मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आहे. याच प्रमाणामध्ये तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर जे प्रमाण आहे तर ते अगदी अगदी अचूक आहे, त्यामुळे त्याची टेस्ट आहे ती पण अतिशय छान लागते. तर आणि पाणी जे आहे तर ते जर डोसा बनवायचा असेल तर तुम्ही ॲड करायचं आहे, अदरवाईज आपण पाणी बिलकुल ॲड नाही करणार. अगदी आवश्यक वाटलं बारीक होण्यासाठी तर एक 2-3 चमचेच पाणी वापरायचं आहे. तर बघू शकता तुम्ही पीठ जे आहे तर ते बनवलेलं आहे आणि आता तुम्ही ते पातेल्याच्या अगदी तळाला दिसतंय आणि 8 तासानंतर तुम्ही बघू शकता पीठ फुगून अगदी वर आलेलं आहे. तर आपल्याला हे परत 8 तास किंवा रात्रभर भिजत ठेवलं तरी पण चालेल पीठ. आणि बघू शकता तुम्ही अगदी हलकं झालेलं आहे आणि फुगून पूर्ण वरती आलेलं आहे पीठ. तर पीठ तर बनवून तयार आहे. तर आपल्याला डोसे बनवायचे आज, तर त्यासाठी मी सांबार बनवणार आहे. तर डाळ पण मी शिजवून घेणार नाही, डायरेक्टली आपल्याला ते सांबार बनवून घ्यायचं आहे डाळ न शिजवता. तर त्यासाठी कुकरमध्ये तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिंग टाकलेलं आहे. मोहरी आणि जिरं चांगलं फुललं की त्यानंतर त्यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पानं आहेत तर ते हातानेच कट केलेत मी आणि टाकलेत. त्यानंतर कांदा टाकणार आहे. कांदा थोडासा परतून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट केली होती तर ती साधारणतः 1-1.5 चमचा इतकी ॲड करणार आहे. आणि त्यानंतर ही पेस्ट आणि कांदा तर आपल्याला परतून घ्यायचं ते सुद्धा. तर अर्धा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आहे ते ॲड केलं आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो होता तर तो बारीक चिरून घेतलेला आहे. आणि टोमॅटो ॲड केल्यानंतर आपल्याला परत एकदा हे सर्व जे मिश्रण आहे तर एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये लाल भोपळा आहे तर त्याचे तुकडे केलेत ते ॲड करणार आहे आणि ते पण आपल्याला ह्या सर्व मिश्रणामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर ते परतून घेतलं की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर त्यामध्ये सर्वात आधी कांदा लसूण मसाला घेतला आहे 2 चमचे. त्याच्यानंतर कश्मीरी लाल मिरची पावडर आहे 1 चमचा, हळद पावडर आहे अर्धा चमचा. आणि हे सर्व जे मसाले आहेत तर ते चांगले एकत्र करून परतून घ्यायचे आहेत. सर्व मिश्रणामध्ये छान एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि थोडीशी कोथिंबीर आहे बारीक चिरलेली तर ती पण ॲड केली आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर परत एकदा आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर साधारणतः 2 छोटे तुकडे आमसूलचे टाकलेत मी. चिंच असेल तर चिंच ॲड केली तरी चालेल किंवा चिंचेची आपण चटणी बनवलेली असते तर ती ॲड केली तरी पण चालेल. तर मी आमसूल ॲड केलेत. आमसुलाने पण याची टेस्ट खूप छान येते सांबरला. तर आमसूल टाकल्यानंतर आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक 1.5 चमचा इतकी गूळ पावडर आहे तर ती ॲड केली आहे आणि 2 चमचे इतका सांबर मसाला आहे तो ॲड केलेला आहे. आणि मसाला टाकल्यानंतर आपल्याला मसाला आणि गूळ सर्व मिश्रणामध्ये एकत्र होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आणि डाळ मी शिजवलेली नव्हती, मी डाळ पण याच मिश्रणामध्ये डायरेक्टली ॲड करणार आहे. तर साधारणतः अर्धी वाटी डाळ घेतली होती मी आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे. ती ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ते सर्व जे मसाले आणि डाळ ते सर्व एकत्र करून घ्यायचे, परतून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये आवश्यक असेल तितकं पाणी ॲड करायचं आहे. आणि अगदी सर्वात शेवटी आपल्याला त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि साधारणतः 4 कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि झटपट अशी सांबारची रेसिपी पण आपली तयार आहे. तर अगदी घाई गडबडीमध्ये पण आपण ही रेसिपी ट्राय करू शकतो. अगदी झटपट होते, डाळ वगैरे शिजवून वेगळी घ्यायची आवश्यकता नाही पडत, आपण डायरेक्टली हे सांबार बनवू शकतो. आणि तर सांबार बनवून तयार होतं आहे तर तोपर्यंत आपण डोसाचं जे बॅटर आहे तर ते बनवून घेऊया. तर जे पीठ भिजवलेलं होतं तर त्यातलं जितके आपल्याला डोसे करायचे तितकं बॅटर मी काढून घेतलं. तर हे पीठ जेव्हा मी बनवलं तेव्हा त्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, तर ते मीठ मी आता ॲड करणार आहे. आणि त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करेपर्यंत आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. ज्या पद्धतीने आपलं डोशाचं बॅटर आहे त्याच पद्धतीने आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही अगदी अतिशय सॉफ्ट आणि स्मूथ अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आणि त्यानंतर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि त्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलं आहे आणि त्यावर अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला आहे. या पद्धतीने डोसा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अतिशय पातळ कुरकुरीत असा डोसा तयार होतो. आणि जेव्हा डोसाचं बॅटर आपण त्यावर स्प्रेड करतो तर ते पळीला चिकटवून नाही येत, तर ते तव्याला चिकटलेलं राहतं. आणि 1 मिनिट आपल्याला जी खालची लेअर आहे तर ती थोडीशी भाजू द्यायची आणि त्याच्यानंतर त्यावर थोडंसं तेल स्प्रेड करायचं आहे आणि उलटण्याने आपल्याला त्याच्या सर्व बाजू आहेत तर त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि पलटवून दोन्ही बाजूने आपल्याला डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी असा मिक्स डाळींचा डोसा आहे तर तो तयार आहे. तर याच बॅटरपासून तुम्ही इडली बनवू शकता, आप्पे बनवू शकता, उत्तप्पा असेल तर तोही बनवू शकता.
तर वेगवेगळ्या रेसिपी एकाच बॅटरपासून तुम्ही बनवू शकता. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी जे बॅटर आहे तेही बनवलेलं आहे. तर संपूर्ण डिटेल रेसिपी आहे मिक्स डाळ डोसाची, तर मी तुमच्याशी डिटेलमध्ये शेअर केली आहे. प्रमाणही मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर याच पद्धतीने मी जे उरलेले डोसे आहेत तर ते मी बनवून घेणार आहे. तर अतिशय टेस्टी साध्या सोप्या पद्धतीने मिक्स डाळ डोसा आणि त्याच्यासोबतच गरमागरम असं सांबारची झटपट होणारी रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर आजच्या ज्या रेसिपीज आहेत, मिश्रण असेल किंवा डोसा असेल किंवा सांबार असेल, तर ते रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर डोसा आहे, सांबार आहे आणि मी एका साईडला मी शेजवान चटणी आहे तर ती वाढलेली आहे. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कुरकुरीत डोसा तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.